nanded जिल्ह्यातील himayatnagar नगरपंचायती अंतर्गत येणाऱ्या umar chauk कमानीजवळील नळ योजनेच्या कामासाठी खोदलेल्या रस्त्यात नगरपंचायतीने गाळ माती टाकल्याने रस्ता चिखलात रुतला आहे. त्यामुळे पादचारी, नागरिक, व्यापाऱ्यांना रस्त्याने ये जा करणे अवघड झाले असून नगरपंचायतीच्या या कारभारावर नागरिक तीव्र नाराजी व्यक्त करत आहेत. himayatnagar शहरातील मुख्य मार्ग असलेल्या umar chauk येथील कमानीजवळ नळ योजनेच्या कामासाठी गेल्या पाच दिवसापासून खोदून ठेवण्यात आला आहे. त्यामुळे या ठिकाणी असलेल्या नागरिकांना व हातावर पोट असलेल्या व्यापाऱ्यांना व शालेय विद्यार्थ्यांना रस्त्याने ये जा करताना मोठी अडचण निर्माण झाली आहे. यामुळे शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना व मजूरदार महिलांना मोठी अडचण होत असून रस्त्याने ये जा करताना अनेक जण घसरून पडून जखमी होत आहेत. या प्रकाराकडे नगरपंचायतीचे होत असलेल्या दुर्लक्षामुळे नागरिकातून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
हैं इसमें पहले शुरू में इसको खोद के इसमें का पाइप निकाल के इसको तीन फीट ऊपर किया गया. उसके बाद में फिर खोद के इसको अंदर डाला गया. यहाँ से सुबह में नगर पंचायत का ट्रैक्टर आया था, वो खुद नगर पंचायत का ट्रैक्टर जा नहीं रहा. अगर यकीन ना आए तो उसके दामाद से खुद पूछ लो, भाई साहब के दामाद का ट्रैक्टर था. जब नगर पंचायत का ट्रैक्टर यहाँ से जा नहीं सकता तो आम जनता कैसी जाएगी? नगर पंचायत क्या सो रही है क्या? इसका जल्द से जल्द निर्णय लिया जाए और इसका काम पूरा कंप्लीट किया जाए. himayatnagar नगर पंचायत से विनती है हमारी, सबसे सबसे अर्जेंट से अर्जेंट ये काम कराया जाए. पहले खुद के घर के नाली साफ सफाई रखती है, जनता का नुकसान कर रहे हैं लोग. आप देख सकते हैं, कैमरा में सीधा सीधा दिखाओ. देखिए यूट्यूब.